छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी संजय नगर प्रभाग क्रमांक 24 येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकरही उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 24 मधील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सतीश गायकवाड, अनुजा जगताप, सुनीता चव्हाण आणि रवी चव्हाण यांच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा पार पडली. सभेला परिसरातील नागरिक, युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. घोषणाबाजी, फलक आणि पक्षाच्या झेंड्यांमुळे संपूर्ण परिसरात वंचित बहुजन आघाडीचा परिवर्तनाचा संदेश प्रभावीपणे पोहोचवताना दिसून आला. उपस्थितांना संबोधित करताना सुजात आंबेडकर म्हणाले की छत्रपती संभाजीनगर शहर आज रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता आणि रोजगार यांसारख्या मूलभूत प्रश्नांशी झगडत आहे. सत्ताधाऱ्यांनी वर्षानुवर्षे केवळ आश्वासनांची पेरणी केली, मात्र प्रत्यक्षात विकास झाला नाही. शहर व परिसराचा सर्वांगीण विकास साधण्याचा वंचित बहुजन आघाडीचा ठाम निर्धार असून प्रत्येक प्रभागातील नागरिकांना समान सुविधा, पारदर्शक कारभार आणि जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारे लोकप्रतिनिधी देणे हीच पक्षाची खरी ओळख असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जनसमुदायाच्या उपस्थितीत पार पडलेल्या या जाहीर सभेत शहराच्या विकासासाठी बदल घडवून आणण्यासाठी आणि एक संधी वंचितला देण्यासाठी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.